नागपूरमध्ये सुद्धा 15 ऑगस्टला आता चिकन आणि मटण शॉप बंद राहणार आहेत. डोंबिवली पाठोपाठ Nagpur महापालिकेने सुद्धा हा निर्णय घेतलाय. Nagpur महापालिकेत सुद्धा आता 15 ऑगस्टला चिकन आणि मटण शॉप बंद राहणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. 2 दिवसांपूर्वी कल्याण डोंबिवली महापालिकेने सुद्धा असाच निर्णय घेतला होता आणि आता नागपूरमध्ये सुद्धा 15 ऑगस्टला चिकन आणि मटण शॉप बंद राहणार आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, नागपूरमध्ये आता 15 ऑगस्टला chicken mutton shop बंद राहणार आहेत. नागपूरच्या mahapalika आयुक्तांनी नेमकं काही अधिकृत पत्र दिले काय, काही अधिकची माहिती दिली आहे का?
याबाबत अधिकृत पत्र काढण्यात आलेलं आहे आणि त्यानुरूप स्पष्टपणे म्हणण्यात आलं आहे की 15 ऑगस्टला स्वतंत्रता दिवस आहे, त्यानिमित्ताने Nagpur महानगरपालिका हद्दीतील सर्व कत्तलखाने व मांस विक्रीचे दुकानं बंद राहतील. तसेच श्रीकृष्ण जयंती दिनानिमित्तही त्यांनी एक कारण दिलेलं आहे. या दोन्ही गोष्टींमुळे हे कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मांस विक्रीचा निर्णय घेण्यात आले, मांस विक्री बंदीचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि जे उघडे ठेवतील त्यांच्यावर भरारी पथकांतर्फे कारवाई करण्यात येणार असल्याचं या पत्रकात म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे डोंबिवली पाठोपाठ आता Nagpur महानगरपालिकेने सुद्धा हा निर्णय घेतला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालिकेच्या प्रशासनीय सूत्रांकडून जी बोलणं झालं आहे की दरवर्षीच Nagpur महानगरपालिकेकडून याबाबत असा निर्णय घेण्यात येत असतो.
अमर, हा निर्णय झाल्यानंतर नागपूरमधल्या स्थानिक काही नेत्यांनी प्रतिक्रिया दिली आहे का, त्यांचं काही म्हणणं आहे का?
आता हा निर्णय समोर आलेला आहे आणि त्यानंतर काही प्रतिक्रिया नक्कीच येऊ शकतात, पण आता तुर्तास हा निर्णय झालेला आहे. Nagpur महानगरपालिकेचं तसं पत्रक निघालेलं आहे आणि 15 ऑगस्टला कत्तलखाने आणि मांस विक्री Nagpur शहरात सुद्धा बंद राहणार आहे.
अमर, गेल्या किती वर्षांपासून 15 ऑगस्टला हा निर्णय दिला जातो, चिकन आणि मटण शॉप बंद असतात?
गेल्या काही वर्षांपासून असा निर्णय झालेला आहे. त्या पत्रकात म्हटल्यानुसार 2018 पासूनचा तो आदेश असल्याचं म्हटलेलं आहे. पण तुर्तास आता जी माहिती देण्यात आलेली आहे की या वर्षी सुद्धा ते बंद ठेवण्यात येणार आहे.
2018 पासूनचा हा निर्णय आहे अमर, मग नागपूरकरांना याबद्दल काही तक्रार नाहीये का? याच्या आधी काही विरोध झाला होता का?
नाही, फारसा विरोध अजून निदर्शनास मोठ्या प्रमाणात झालेला नाहीये, पण आता वातावरण राजकीय तापलेलं आहे. डोंबिवलीतल्या प्रकरणानंतर ज्या पद्धतीने त्याच्यावर राजकीय वातावरण तापत गेलं, त्यानंतर आता याबाबत काय पडसाद उमटतात याकडे सगळ्यांचंच लक्ष राहील.
धन्यवाद अमर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर कल्याण डोंबिवली महापालिकेनंतर Nagpur महापालिकेनं सुद्धा एक मोठा निर्णय घेतलाय. नागपूरमध्ये 15 ऑगस्टला चिकन आणि मटण शॉप बंद राहणार आहेत. महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. त्यानंतर आता नागपूरकरांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया असतील हे पाहणं महत्त्वाचं आहे.